हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर नाही, आमचं अजून झालं मित्रांनो, आपल्याला जेवण करायचं आहे, स्वयंपाक बनवायचं चालू आहे पिंकीचं. तर मित्रांनो, आपल्या प्रत्येक भाऊ बहिणींचं म्हणणं होतं की योगिता ताईकडं तुम्ही जाया पाहिजे होतं, ते काय तुमच्या लेकरा बाळांना बघत नाही का? तर समजा बरोबर आहे तुमचं, बघते सर्व म्हणजे बघती असते, जायचं बी आहे. पण विषय कसा आहे मित्रांनो, आपण ज्या वेळेस कामाला जाईल, आता कामाला दोन दिवस गेलतो त्यावेळेस तर बघितलं तुम्ही गॅसची टाकी, परत त्याला थोडा बाजार हे घेऊन आलो. आणि कालचा एक कामाचा दिवस भरला. तर मित्रांनो काल तर कामाला कुठं गेलो होतो तुम्ही तर बघितलं मळदला. तर काल तितकं पाऊस झाल्यामुळं तर काय गाड्या चिखलातनं निघत नव्हत्या. तर निघत नव्हत्या म्हणल्यानंतर आज रात्री पाऊस झाल्यावर तिकडं काय काम आज बंदच होतं, स्टॉपच होतं. त्याच्यामुळं काय तिकडं कामाला गेलो नाही. आणि कसं आहे आपल्या इथं दुट्या म्हणजे सकाळच्या आहे त्या, सकाळी सात ते बारा, आठ ते एक. आणि ऊन अक्क घेतल्यानंतर मग परत त्याला डोकं भरपूर असं दुखतंय. तर आमचं आज होतंच प्लॅनिंग की जायचं तिकडं म्हणून. उरकायची गडबड बी आपली चालू होती की दवाखान्यात जायला, कारण की कसं आहे म्हणलं जाऊन यावं, कारण की पण तिथं पण विषय असा आहे की ते अजून दोन चार दिवस तिथं दवाखान्यात आहे म्हणल्यानंतर म्हणलं मग आता आपण
टोपणाला बाटल्या टोपणार टोपणला त्या बाटलीला
उरकलं होतं समजा आमचं जायचं मित्रांनो. तर म्हणलं उद्या जरी गेलं तरी जमल किंवा परवा तरी गेलं तरी जमल, कारण की जाणं तर ग जायचं तर आहेच मित्रांनो, पण कसं आहे ह्याच्या पुढं चालत नाही काय. आणि ते आपल्या पैसे आहे का होतं तेवढं तर लगेच गॅसची टाकी हे आणाय, ती पण गॅसची टाकी आठशे वीसला होती तर आठशे सत्तरला झालेली आहे टाकी, आता पन्नास रुपयानं वाढली टाकी. पिंकीचं चाललंय चहा प्यायचं काम,
झाला चहा पिऊन पोरं
जेवणाचा टायमिंग आहे माणसाचा, आमचा चहाचा टायमिंग आहे.
तो किती दिवसांना उगवलाय आजचा दिवस चहा प्यायला.
हो हो. तर मित्रांनो पिंकीचं चाललंय स्वयंपाक बनवायचं काम.
स्वयंपाक झालाय, चपात्या भाकरी झालंय, मटकीचं कालवण झालंय, आता करायचंय खारं वांग.
खारं वांग काय पेशल
स्पेशल आले ते मम्मी पप्पा भाऊ बहिणींनो, त्यामुळं मला योगिता ताईला जायला बघायला आलं नाही जाता.
हा मला जायचं होतं, ती अशी चुकमुक जर झाली असती का नाही तर मग तर काय ह्यांच्यापाशी मोबाईल पण नव्हता आणि काहीच नव्हता.
आणि ह्यांनी घरनं पण येताना भाऊ बहिणीनं फोन केला नाही, त्यामुळं काही समजलं नाही. तर आम्ही गेलो असतो, हे आले असते तर मग ह्यांनी घर दार बंद आहे म्हणून माघारी गेली असते.
कुठं गेले आणि कुठं नाही म्हणले असते परत, आणि ह्यांना काय माहिती कुठं गेले ते कुठं नाही ते म्हणून.
ह्यांच्याकडे नाही तो मोबाईल, त्यामुळं अचानक आली.
हम्म.
आणि बरं झालं आम्ही घरी होतो तोवर आली.
तरी तसं दाजींचा आपल्याला फोन आलता, दाजी आलं होतं ते, तिकुंड, कारण की त्या पोरीचं आपल्या पियाचं ऍडमिशन करायला ते आलं होतं तिथं बारामतीत शारदा नगरला. तर मग आले होते म्हणल्यानंतर तिथं त्यांचा फोन आला होता. तर ती म्हणलं की दवाखान्यात मग जातो मी, आलोय म्हणल्यावर ते त्यांना पण बरं नव्हतं ना, बरं नव्हतं म्हणल्यानंतर त्यांचा मला फोन आलता की आलोय म्हणून. तर म्हणलं मग बघा, कारण की ती म्हणलं तू इच्छे किती वेळ लागल तुला यायला, म्हणलं आता मला तर उशीर लागल. आणि उरकायची गडबड चालू होती, आणि उरकायची गडबड चालू होती म्हणल्यानंतर मग तेवढ्यातच हे आलं असं, म्हणजे पिंकीच्या आई वडील आली. मग आल्यानंतर आमचं मामा मामी तर मग आले म्हणल्यानंतर मग आता म्हणलं कसं जायचं आणि कसं काय करायचं, तरी म्हणलं त्यांना तुम्ही थांबा इथं म्हणलं घरी, आम्ही पिंकीला आम्ही जाऊन येतो. पण विचार असा केला की मित्रांनो आपलं लेकरू आहे जावळाचं, त्याला पण काय झालंय पोलिओचा डोस दिलेला आहे. डोस दिलेला आहे म्हणल्यानंतर ते इंजेक्शन पण दिलतं आणि त्याच्या मग पाय दुखायचा आणि जायला आपल्याला इथनं चार साडेचार वाजल्यानंतर मग तिथं जायचं थांबायचं किती माघारी यायचं किती म्हणल्यानंतर अंधारच होणार होता. मग अंधार होणार होता म्हणल्यानंतर मग म्हणलं आज कॅन्सलच करतो, कारण की कसं आहे जावळाचं लेकरू बी आहे आणि जायला यायला उशीर पण होणार आहे म्हणलं, कारण की गाडी तर पळवा येत नाही आपली. मायरू मायरू काय करते, मायरू गाडीवर पुढं टाकेवर झोपते अशी, त्याच्यामुळं मग आपलं दमाने जावं लागतं. तिला हवा लागली की मग झोप लागते गाडीवर. त्यांना मग थांबवून जायचा होता विचार, पण म्हणलं टायमिंग झालाय म्हणल्यानंतर म्हणलं उद्या बिद्या बघू.
उद्या बघू जाऊ.
हम्म
आता मगाच्या व्हिडिओ मध्ये लय भाऊ बहिणींचं आल्या कमेंट की एवढं समज बोलते पण नंदाचं नंदना ननंद आजारी आहे त्याचं काय बोलती का असं तसं. पण आता तुम्हाला काय भाऊ बहिणीनं सांगायचं, आता तुम्हाला तर माहिती आहे की त्या दुखण्यात आहे ते आजारी आहे ते. आता आम्हाला जायचंय तेव्हा आम्ही जाणारच आहे, आम्ही काय त्यांना टाकून दिलेलं नाही का काय नाही केलेलं. पण आता आम्हाला पण
जायचं यायचं मस्त नुसतं खरं आहे.
ही भाऊ बहिणी कसं आहे माहित आहे का, समजा बघून आम्हाला आता गोष्टी करायच्या आहेत आणि कुठला बी पाऊल उचलायच्या आधी दहा वेळा विचार करावा लागणार. राहिला विषय तुम्ही म्हणता ना दुखण्यात आहे त्या ते आहे ते आपण त्यांना टाकून दिलेलं नाही, जायचं तर जाईल.
तशी तिथं पण आहे ते गे तसं त्यांना काय.
आणि तिथं काय ते एकटे आहेत का असं, म्हणजे त्या आपण लयच विचार कराय भाऊ बहिणी एकटे आहेत का? तुम्हाला सांगते भाऊजी आहेत, त्यांच्या सासूबाई आहेत, त्या नवरा आहे, त्या एकट्या आहेत का ते सांगा? तर स्वतः ती समज करू शकते त्या. एवढं पण भाऊ बहिणीनो आपण लय विचार करायचा नसतो या गोष्टीवर. आता कमेंट लगेचच नाव घेतलं का आमकं तुझ्या पोराला तिनं बघितलं नाही का, किती जीव लावला आणि हे असं तसं भाऊ बहिणीने कमेंट केल्यानंतर आम्ही पण वेगळा विचार करू शकतो. पण आम्हाला पण ती नाही करायचं, कारण आपल्याला माहित आहे आपली परिस्थिती कुठली आणि इथं जर हल्लं तर मागं काय होतं आणि काय नाही तर तुम्हाला माहिती पण नाही.
म्हणून कुठला बी विचार करताना भाऊ बहिणी आधी विचार करावा लागतो, मग हालावं लागतंय. आता ही मम्मी पप्पा आली होती भाऊ बहिणीनं, पण म्हणलं होतं त्यांना ठेवून जावं, पण विषय परत काय झाला की म्हणलं आता ती आले ती आणि त्यांची जीवा आपण आज लगेच जायचं माघारी. आता उशीर तर होणारच होता आम्हाला माघारी येताना, जाताना एवढं नाही पण येताना तर अंधार होणार होता का ना, त्यामुळे घरनं काय हल्लो नाही भाऊ बहिणीनं आम्ही. मग आता म्हणलं उद्याच्याला जावं, आमचं जाणं आम्ही दुपारपासून त्यांना म्हणते जायचंय जायचं.
आणि गेलो तरी आम्ही काय करणार आहे, जाणार, बसणार, सांगणार समजून, ह्याच्या व्यतिरिक्त काय करणार आहे.
आणि तसं फोन आहेच की चालू, काय आम्ही फोन काय करत नाही. आता मागाशीच एकदा ताई बरं बोलणं झालं आमचं, बोलतोय आम्ही त्यांच्यावर.
आता ती जे म्हणजे कसं झालंय, डॉक्टर आलं होतं वाटतं, डॉक्टरांनी चेक केलेला आहे, कारण की डोक्यावर ताण आलेला आहे मेंदूवरती. मग आता त्याला मग टायमिंग लागल, गोळ्या औषध.
आता ते समध्या गोष्टी जागेवर यायला भावा बहिणीनं गोळ्या औषधावरती जरा टाइमच लागणार आहे ना. मनस्थिती त्याला म्हणते ती डोक्यावर ताण आला म्हणजे मनस्थिती बदल.
आता आम्ही पण हाय असं उठून पळू शकत नाही मित्रांनो, लेकरं आहे ती, बाळ आहे ती. आ आता मोठं नाही, ती मोठी असती म्हणजे मग त्यांचा विचार बी केला नसता.
आणि एक गोष्ट
ते अजून लय लहान आहे ती,
भावा बहिणीनो, लगेच तुम्ही कमेंट करून असं तसं बोलता आम्हाला, पण मला काय म्हणायचंय हो का, दोघं भाऊ भाऊ आहे त्यातला एक भाऊ त्यांच्या जवळ, मान्य आहे का ना? त्यांच्या एका भावाने बघू द्या ना, त्यांना पण बघू द्या बाहेरची दुनिया, दवाखान्यात असल्यानंतर काय गोष्टी होत्यात काय नाही, त्यांना पण अनुभव घेऊ द्या ना समजा गोष्टीचा. आपण त्यांना आपण काय सोडून दिली नाही ती संधी, आपण जाणारच आहे त्यांना बघायला.
त्याला पण थोडस होऊ द्या, हुशार होऊ द्या त्याला पण.
हा कसं असतं बाहेरचं बाहेरचा अनुभव घ्यायला भावा बहिणीनं घरात बसून अनुभव घेता येत नाही. जसं आता गेलेला आहे तर त्यांना काय तर त्यातनं अनुभव मिळेलच ना, बघू द्या ना त्यांना पण काय गोष्टी समजूतदारपणाने समजत समज येते त्या गोष्टीला. असं म्हणजे बाहेरचं बघ आता दवाखान्यात आहे तर म्हणजे सोपं नाही, योगिता ताई ऍडमिट आहे त्यांना किती केलं तर त्यांची सासूबाई अडाणी आहे, नवरा पण अडाणी आहे, वाचता लिहिता येत नाही. आता भाऊजीला थोडंफार वाचता लिहिता येतं भाऊ बहिणी, पण जसं डॉक्टर सांगते ना औषध गोळ्या नाही तसं तर ते आणतील का नाही.
आणि मी जरी तिथे गेलो, मी जरी गेलो तिथं राहिलो, हे केलो तरी लेकरू काय बिस्किट पुडा मागतंय, काय मागतंय. मग आता माझ्यापाशी तर काय भरलेला नाही मी. मग त्याच्यामुळं आता ह्यांना तर बघणं माझं म्हणजे आता माझ्या मागं हाय ते म्हणल्यानंतर बघणं हे गरजेचं आहे मला तितकं. आणि तिथं काय मी काय इथं घरी बसून पण नाही, नुसता काम कष्ट करतोय तेव्हा ह्यांना पण आणून देतोय.
काम कष्ट केलेलं तिथवर पुरतं आणि असतंय ते तुम्हाला पण चांगल्या पद्धतीने माहिती आहे भाऊ बहिणींनो. लागलं तर आठवडाभर असं काही रेग्युलर कामं लागत नाही, ते लागतात आठवड्यात एक दोन तीन वेळा कामं लागतात, पण तेवढ्यावर आपण आठवडा आपल्याला घालवायचा असतोय. आणि मी यांना सांगितलेलं आहे, ज्या वेळेस आपल्या खिशात चार पैसा असतील तेव्हाच घर सोडायचं, नाही ह्याच्या त्याच्या जीवावर आपलं घर सोडणं आता मुमकिन नाही. म्हणलं जे त्याचं जे त्याला जिंदगी पडली भाऊ बहिणीनं जगायची, जे त्याला सरण आहे, मग आपलं दुकान कुठं मांडायचं लेकर बाळ घेऊन.
तर मित्रांनो आलेले आहे ती पिंकीच्या आई वडील, तर त्यांनी काय काय आणलेलं आहे बघा.
जरी काय माझं चुकीचं वाटत असलं तरी भाऊ बहिणींनो मला कमेंट मध्ये सांगा, कारण की कसं आहे माहित आहे का, माझा विचार करण्याचा वेगळा दृष्टिकोन आहे, वाईट नाही.
गहू
समध्या गोष्टी विचार करूनच करायचे. त्या पहिलं भाऊ बहिणीनं उड म्हणजे पहिलं आता निघालो ना आपण, निघालं म्हणजे निघालं. मी विचार करत नव्हती, पण आता खरं खरं जी परिस्थिती सांगते भाऊ बहिणीनं, पुढं जर पाय टाकायचा म्हणलं तर आधी भरपूर विचार करावा लागतो, कारण की घर दार एकटं मोकळं. आणि जी सासू विचार करतो ते आता ती माझ्या डोक्यात विचार येतात. सासू म्हणायची समधी गेल्यानंतर इथं काय होईल, इथं काय होईल. आयुष्यभर त्यांना कुणाच्या दारात गेलं नाही, तर ज्यावेळेस त्यांना दुखणं लागलं त्यावेळेस त्यांनी घर सोडलं भाऊ बहिणी. तोपर्यंत घराचं घर सोडून कुठे गेल्या का हो?
नाही.
त्यांचाच लोक सांगत
तर जाऊ दे, आता झालेल्या गोष्टी झालेल्या आहेत त्या मित्रांनो, मागं काय जायचं नाही आता. सारखं जायचं म्हणलं तर मग मागं विचार येते डोक्यात. तर आलेलं आहे पिंकीचं आई वडील, तर त्यांना जेवण बनवायचं चालू आहे काम.
टाकते कालवण भाऊ बहिणी वांगी चिरून ठेवले ते.
हम्म तर बघा त्यांनी आंब आणल्या तरी भरपूर, गहू तांदूळ.
आंबा तर पिशव्या भरून आणले तर भाऊ बहिणी काय सांगायचं, आंबा घेऊन आले ते मला खायला, पोरांना खायला. आता ते पिकायला लागलेलं आहे आंबा चांगलं. आता ते पिक पिकले की तुम्हाला दाखवणार होत्या पुढच्या व्हिडिओ मध्ये. बघा कसं काय आंबा येतं. या समजी जर आंबा खायला आता.
तर चला भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.
Bye bye.